बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी. आज दिनांक 19/2/2025चा व्हिडिओ आपण पाहत आहोत. श्री सागर हनुमंत माकर, मुक्काम पोस्ट भांबुर्डे, तालुका शिरूर, जिल्हा पुणेसाठी 2 वर्षाची रोपं आहेत. बघू शकतो आपण, 3-3.5 फुटाचं रोप आहे. रोप लावल्यापासून येणाऱ्या पुढील वर्षामध्ये उत्पादन घेता येतं. 12 बाय 6वरती साहेबांची लागवड आहे. ह्या गावात आपली आत्तापर्यंत 5 एकर लागवड आहे. बघू शकतो आपण, आता अशी थप्पी लावली जाते आणि सिलेक्शन करून रोपं दिली जातात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी असल्यामुळे नावाला जपलं जातं. 1982ची नर्सरी आहे. आज आपल्याकडं महाराष्ट्रात आंब्याची लागवड जी आहे ही जवळजवळ 50,000 हेक्टरवरती आहे आणि नर्सरी शासनमान्य असल्यामुळे फळबाग योजनेला अनुदान घेता येतं. बघू शकतो आपण, रोपं जी आहे ती 2 वर्षाची रोपं आहेत आणि पूर्ण सिलेक्शन करून दिल्यामुळं जे लहान रोपं राहतात हे आपण रिबॅगिंग करत असतो. 1982ची नर्सरी आहे, 5 वर्षापर्यंत तयार झाडं मिळतात. आता रोप जे आहे ती रोपं सिलेक्शन केल्यामुळं आपल्याला रोपं चांगली तरडी रोपं आणि हिरवीगार फ्रेश रोपं येतात. लागवड अंतर आहे 12 बाय 6, एकरामध्ये 680 रोपं बसतात. आता भांबर्डे गावामध्ये आपली पहिली लागवड जास्त असल्यामुळे शेतकरी बंधूंना प्लॉट बघून तिथं ऑर्डर आपल्या होत असतात. बघू शकता, आता आपण रोप असं बाजूला काढलेलं आहे. आता हे शेतकरी बंधूंना असं रोप दिल्यानंतर जमिनीमध्ये लागल्यानंतर येणाऱ्या एकच वर्षात आपल्याला उत्पादन घेता येतं. 2 वर्षाचं रोप असल्यामुळं फास्ट वाढ होते. 12 बाय 6वरती लागवड, एकरामध्ये 680 रोपं. रोप लावताना आपल्याला जो खड्डा आहे हा खड्डा साधारण भैया इकडे इथे काढलेले आहेत. रोपं सगळ्या प्लॉटमध्ये फिरून काढली जातात. बघू शकतो आपण, जे खराब रोप वाटते ते बाजूला केलं जाते आणि सिलेक्शन करून चांगली रोपं काढली जातात. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. कारण आता ह्या व्हिडिओमध्ये आपण लागवडीपासून माहिती घेणार आहोत. 12 बाय 6वरती लागवड केली तर शेतकरी बंधूंना जास्त छाटणीची गरज लागणार नाही. त्याचबरोबर एकच वर्षात आपल्याला उत्पादन चालू होते. सरासरी केशर आंबा म्हटलं तर कोकणातील प्युअर केशर आंबा असल्यामुळं लवकर उत्पादन, त्याचबरोबर रोप लागवडीपासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. 1982ची नर्सरी आहे, 5 वर्षापर्यंत तयार झाडे मिळतात. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी असं बुकिंग केल्यानंतर रोपं घरपोच मिळतात. बघू शकतो आपण, आता ही जी रोपं आहेत ही जमिनीत लागली की फ्रेश रोप असल्यामुळे फास्ट वाढतात आणि आपल्याला चालू वर्षात येणाऱ्या वर्षातच उत्पादन घेता येतं. ऑलरेडी आपली भांबर्ड्यामध्ये पहिली लागवड आहे, शिक्षक आहेत, त्याचबरोबर प्रगतशील शेतकरी पण आहेत तिथंच. त्यामुळं लागवडी चांगले झाले आहेत, रोपाची वाढ चांगली मिळाल्या आणि त्याचा रिझल्ट चांगला असल्यामुळं ह्या गावात आपल्या लागवडी होत चाललेल्या आहेत. बघू शकतोय, अशा प्रकारचं सिलेक्शन करून हे रोप येणार आपल्याला 2 वर्षाचं. त्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब केलं, लाईक केलं, शेअर केलं तर घर बसल्याचे व्हिडिओ पाहू शकतो आपण.
अशी रोपं आहेत. आता ज्यावेळी आपण केशर आंबा लावतो, केशर आंब्यामध्ये गुजरातचा गीर केशर येतो, ज्याचा आतला गर येतो पिवळा, आणि आपला कोकणातला केशर येतो त्याचा भगवी आतला कलर असतो. त्यामुळे बाजारपेठेत त्याला चांगली मागणी आहे. आता ही रोपं ज्यावेळी आपण लागवड करतो आहे त्यावेळी खड्ड्यामध्ये शेणखत, निंबळ पेंड, थमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 इंची आळवणी द्यायची आहे. एक महिन्यानं त्याला आपण DAP ring पद्धतीने द्यायचं आणि शेंडे कट करायचे आहेत. शक्यतो झाडांना आता बुशी झाडं झालेली आहेत. आता अशा प्रकारची जी रोपं आहेत, बुशी असल्यामुळं रोपाने फुटवा घेतलेला आहे, बघू शकतो आपण. अण्णा, ह्या बाजूची काढा. झाडांना फुटवा चांगला असल्यामुळं जमिनीत रोप लागलं. आता बघू शकतो, आता आणि रोप उचलतोय. शेंडे कट केलेले असतात आम्ही, त्यामुळं जमिनीत लागले की फुटवा चांगला येणार. हा या शेंड्यावरती झाडाची वाढ चांगली होते. जरा इकडे या, इथली काढा रोपं.
22 22.
बघू शकतोय. त्यासाठी आपल्याला शेतकरी बंधूंना अगदी 5 वर्षापर्यंत तयार झाडं आणि केशर आंबा जर म्हटलं तर बाजारपेठेत चांगली मागणी आणि आंबा एक्सपोर्टला चालतो. आपल्याकडे आंब्याबरोबरच इतर फळझाडं म्हटलं तर आंबा, पेरू, चिक्कू, नारळ, संत्री, मोसंबी, चिंच, आवळा, लिंबू, रक्तचंदन, सफेद चंदन, त्याचबरोबर शोची झाडे अशी सर्व मिळत असतात. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदान घेता येतं. बघू शकतो आपण. आज सकाळी शेतकरी बंधूंनी बुकिंग केल्यास 12 तासात आपली रोपं घरपोच मिळत असतात. ए भैया इधर ए, इथली काढा झाडं. झाडं फिरून काढायची असतात, त्यामुळं सगळीकडे झाडं बघून स्वतः माझ्या मार्गदर्शनाखाली हे लोडिंग होत असते. अण्णा, किती रोपं लागतात? भैया, तिकडे घेऊन नको, ही घे केले. हो, झाडग्यांना किती लागतात?
22 पाहिजे आता.
आता किती झालेत बघा.
168 झाली.
बघू शकतो आपण. शेतकरी बंधू रोपं पण द्यायची असतात, त्याचबरोबर स्वतः बघून देत असल्यामुळं चांगलं रोप शेतकरी बंधूंना जाते. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. बघू शकतो, आत्ताच झाडाला मोहर आलेला आहे. 2 वर्षाची रोपं लावली तर झपाट्यानं वाढ चालू होत्या.
2, 4, 6 हो गए, 4.